Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर समितीतर्फे विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा संपन्न. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या जयंतीच्या दुसऱ्या पर्वातील सातवे पूजन रविवार दिनांक 13 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे पूजन व स्मारकाची साफसफाई संजय गावंडे व सौ मोनाताई गावंडे, चंद्रकांत काडे, डॉक्टर वैशाली काडे यांच्या शुभहस्ते महात्मा फुले चौक, आझाद मैदानासमोर, यवतमाळ येथे पार पडले. यानंतर समाजातील 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर, नेटसेट परीक्षेत गुणवंत विद्यार्थ्यांच्या गौरव सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. कुमारी वृषाली भोंबे, गायत्री ढाले, अक्षरा शिंदे, कुमारी प्रीती उघडे, गार्गी काळे, स्मित ढगे, लौकिक कोल्हे, प्राची उरकुडे, प्रतीक पोले, वेदांत मोटे, अमोल पोले, प्रज्वल काळे, कुमारी रिया दाडे, पूर्वा गायनर, पार्थ वाघमोडे, सोनू भोकडे, ओम डफाळ, ज्ञानेश पावडे यांचा यावेळी समितीतर्फे प्रमाणपत्र व पवन थोटे यांनी लिहिलेल्या लोककल्याणकारी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर पुस्तक देऊन गौरव करण्यात आला. कार्यक्रमाला श्रीधर मोहोळ, डॉक्टर रमेश महानूर, डॉक्टर अशोक पुनशे, पवन थोटे, सुरेश भावेकर, अंकुश गलाट, गंगाधर गोरडे, विलास अवघड, पार्थ शिंदे, चारू पुनसे, विश्वास गायनर, विजय कोल्हे, प्रदीप पुनसे, संजय काळे, शोभा पुनसे, लता गलाट, माला पुनसे, लता गायनर, डॉक्टर कस्तूर पुनसे, अंजली पाल आदी समाज बांधव मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.